नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हे एक यंत्र घरात ठेवले तर घरावर कधीही संकट येणार नाही आणि नेहमी घराचे रक्षण होईल, नेहमी घरातल्या लोकांचे, तुमच्या परिवाराचे रक्षण होईल, घरात सुख समृद्धी नांदेल, कोणाची नजर लागणार नाही, कोणाची बाधा होणार नाही, काहीही वाईट तुमच्या सोबत घडणार नाही, राहू केतूचा वास घरात होणार नाही, घरातली सगळी वाईट शक्ती, नकारात्मकता या यंत्राने नष्ट होईल. म्हणून तुम्हाला हे यंत्र आणायचे आहे आणि कोणत्याही दिवशी, कोणत्याही शुभ दिवशी या यंत्राची स्थापना तुम्हाला तुमच्या घरात म्हणजेच देवघरात करायची आहे आणि दररोज इतर देवांच्या मूर्तीप्रमाणे या यंत्राचे सुद्धा तुम्हाला पूजन करायचे आहे. मित्रांनो, या यंत्रात एवढी शक्तिशाली ताकद असते, चमत्कारी शक्ती असते की सर्व विघ्न या यंत्राने दूर होतात, सगळी नेगेटिव्हिटी या यंत्राने दूर होते, राहू केतूचा वास घरातून दूर होतो आणि घरात सुख समृद्धी, शांतता, आरोग्य लाभते, रक्षण होऊ लागते. प्रत्येक संकटापासून हे यंत्र आपल्याला वाचवते. हे यंत्र आपण पर्समध्ये, पाकिटात सुद्धा ठेवू शकतो आणि देवघरात सुद्धा ठेवू शकतो. देवघरात ठेवल्याने याचे दररोज पूजन होईल, हाच हेतू असतो देवघरात यंत्र ठेवण्याचा. आता हे यंत्र कोणतं? तर मित्रांनो, हे यंत्र आहे महादेवाचे, शिवशंकर महादेवाचे रुद्र यंत्र. हो मित्रांनो, हे यंत्राचे नाव आहे श्री रुद्र यंत्र. हे यंत्र तुम्हाला ऑनलाईन मिळेल, पूजा सामग्रीच्या दुकानात मिळेल, स्वामींच्या केंद्रात मिळेल. तुम्हाला श्री रुद्र यंत्र आणायचं आहे. कोणत्याही दिवशी आपल्या घरात त्याचे अभिषेक करायचे, दुधाने पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपल्या देवघरात ठेवायचे. सफेद चंदन त्याला लावायचे, सफेद फुलं व्हायचेत, पूजन करायचे. दररोज इतर देवतांप्रमाणेच त्या यंत्राचे सुद्धा पूजन झाले पाहिजे. मित्रांनो, हे यंत्र घेताना अष्टधातूचे यंत्र घ्यावे. अष्टधातूने निर्मित हे यंत्र असते. रुद्र यंत्र याचे नाव आहे आणि अष्टधातूने बनलेले हे यंत्र आहे. महादेवाचे हे यंत्र आहे आणि तुमच्या देवघरात तुम्ही ठेवायचे आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.